ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
पनवेलच्या प्रांत अधिकाऱ्याची उच्चस्तरीय होणार चौकशी. विरार अलिबाग कॉरिडॉरच्या भूसंपादनात एजंट नेमून पैसा जमवल्याचा आरोप. एजंटचे नाव आणि वाहनासहित विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी अधिवेशनात यादी जाहीर केली आहे. विरार अलिबाग कॉरिडॉरच्या भूसंपादनासाठी काही एजंट तयार करून करोडो रुपये जमा केल्याचा आरोप करत एजंटच्या नावाची आणि वाहनांची नंबरसहित यादी त्यांनी जाहीर केली आहे. तसेच या प्रकरणाची उच्च स्तरावर चौकशी करण्याची मागणी वडेट्टीवार यांनी अधिवेशनात केली आहे.
हा असाच भ्रष्टाचार वसई, विरार, अलिबाग या कामामध्ये जे काही भूसंपादन झालं अध्यक्ष महोदय, यामध्ये पनवेल प्रांत अधिकारी याच्याकडे विरार अलिबाग कॉरिडॉरचं भूसंपादन केलं अध्यक्ष महोदय. आणि यात जवळपास 30 ते 35 गावात या अधिकाऱ्यांनी अध्यक्ष महोदय काही एजंट तयार केलेत आणि त्यांच्या माध्यमातून करोडो रुपये या पनवेल प्रांत अधिकाऱ्यांच्याकडे हे काम आहे अध्यक्ष महोदय, त्यातून झालेलं आहे. मला प्रश्न आहे, ही जी एजंटगिरी बोकाळून ठेवली शासनाने या जमिनीच्या भूसंपादनासंदर्भात, पनवेल आपले विरार आणि अलिबागच्या संदर्भात माझा प्रश्न अध्यक्ष महोदय, किती शेतकरी लाभार्थी भूसंपादनात आहेत, किती शेतकऱ्यांनी मोबदल्याबाबत हरकती घेतल्या आहेत, न्यायालयाकडे किती प्रकरणं प्रलंबित आहेत आणि महामार्ग भूमी अधिग्रहण नियम 1955च्या सेक्शन 19C(4) नुसार मोबदला वाटपाबाबत हरकत असल्यास दिवाणी आणि न्यायालयाकडे, संबंधित दिवाणी न्यायालयाकडे हे प्रकरण पाठवावं लागतं. परंतु या प्रांतने अध्यक्ष महोदय असं कुठलंही प्रकरण न पाठवता, याला अधिकार नसताना या सर्व प्रकरणामध्ये बोलावून पैसे घेऊन एजंट मार्फत या जमिनीचा मोबदला वाटप केला अध्यक्ष महोदय. त्यातून अनेक तक्रारी प्राप्त झाल्या, पण अजूनही त्या संदर्भात कुठली कारवाई अध्यक्ष महोदय होताना दिसत नाही. या एका कामासाठी खाजगी टीम कार्यरत आहे अध्यक्ष महोदय. खोट्या तक्रारी करणं, त्या परत घेणं, मग सेटलमेंट करणं, अशा प्रकारचं काम अध्यक्ष महोदय सुरू आहे. या एजंटनी वापरलेल्या ज्या गाड्या आहेत अध्यक्ष महोदय, पनवेल येथे बारपाडा पनवेल 8.5 एकर जमीन खरेदीसाठी हा प्रश्न अध्यक्ष महोदय, ज्यामध्ये मी काही एजंटची नावं देतो, त्याच्या तक्रारीत गावकऱ्यांनी उल्लेख केलेला आहे.
सौरभ तांडेल हा प्रांतनी नेमलेला एजंट, गाडी क्रमांक MH 46 6789. Santosh Kadu, MH 46 BS 9700. Advocate Kale, MH 46 9666. Konde Deshmukh, MH 46 BA 2579. हे सर्व एजंट या संदर्भात कार्यरत केलेत. या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून जे काही यातून कोण कोण आहेत, एजंट आहेत, अधिकारी आहेत की शासनातले कोणी आहेत, मंत्र्यांचा सहभाग आहे का, हे सगळं आता आम्हाला सांगावं आणि याची उच्चस्तरीय चौकशी या संदर्भात व्हावी अशी आमची विनंती आहे अध्यक्ष महोदय. यामध्ये.